बीड जिल्हा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांचा गुणगौरव पोवाडा सादर करत आहे शिवशाहीर बंडू खराटे आणि संच, धाराशिव.
ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करून प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, राजेसाहेबांचं गातो गुणगान जी जी जी, गातो मी साहेबाचं गुणगान जी जी जी, गातो मी साहेबाचं गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 नेकनूरच्या बंकट स्वामीला, नेकनूरच्या बंकट स्वामीला, आंबेजोगाईच्या मुकुंद राजाला, आंबेजोगाईच्या मुकुंद राजाला, परळीच्या वैजनाथाला, परळीच्या वैजनाथाला, नारायणगडाच्या माणिक बाबाला, संताच्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी. मुजरा माझा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णाभाऊला, लोकशाहीर अण्णाभाऊला, वीराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, वीराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, वीराच्या या महाराष्ट्राला जी जी जी. बीड जिल्ह्याचे भूषण, आमचे नेते, राष्ट्रीय काँग्रेसचे बीड जिल्हा अध्यक्ष आणि बीड जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती राजेसाहेब देशमुख यांचा गुणगौरव आपल्या समोर मी सादर करत आहे. ज्यांची छाती असे सिंहाची, झेप वाघाची, झुंज मर्दाची, पवाडा गातो साहेबाचा, पवाडा गातो साहेबांचा. शिलेदार असे काँग्रेसचा, शिलेदार असे काँग्रेसचा, त्यांना मुजरा शाहिराचा जी जी जी, तयांना मुजरा शाहिराचा जी जी जी, तयांना मुजरा शाहिराचा जी जी जी. ज्यांची छाती असे सिंहाची, ज्याची जयंती असे शिवाची, झेप वाघाची, झुंज मर्दाची, पवाडा गातो साहेबांचा, पवाडा गातो साहेबांचा. आदर असे गरीबाचा, आदर असे गरीबाचा, भूषण बीड जिल्ह्याचा रे जी जी जी, भूषण बीड जिल्ह्याचा रे जी जी जी, भूषण बीड जिल्ह्याचा रे जी जी जी. हा नेता कुठे जन्मला, हा नेता कुठे जन्मला, हा नेता कुठे जन्मला, सांगतो तुम्हाला, ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला. प्रसिद्ध बीड जिल्ह्याला, आंबेजोगाई तालुक्याला, प्रसिद्ध बीड जिल्ह्याला, आंबेजोगाई तालुक्याला, माकेगाव पुण्यनगरीला, माकेगाव पुण्यनगरीला, आनंद झाला देशमुख घराण्याला, आनंद झाला देशमुख घराण्याला. पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला, आनंद झाला आईला, आनंद झाला वडिलांना, श्री किसन धन्य पित्याला, फल्गुनाबाई मातेला, पोटी हिरा असा जन्मला. बारशाचा थाट काय केला, राजेसाहेब ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी. बीड जिल्हा आणि अंबेजोगाई तालुका माकेगाव या पावनभूमीमध्ये देशमुख घराण्यामध्ये एक वाघ जन्माला आला. आई फल्गुनाबाई आणि वडील श्रीकिसन यांच्या पोटी हे रत्न जन्माला आले. आई फल्गुनाबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला, आई फल्गुनाबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला, वाघाचा हा वाघ तुमच्या पोटी जन्मला, वाघाचा हा वाघ तुमच्या पोटी जन्मला. आई वडिलांची पुण्याई आली कामाला, वाघाचा हा वाघ तुमच्या पोटी जन्मला, वाघाचा हा वाघ तुमच्या पोटी जन्मला. वाघ माकेगाव नगरीमध्ये एका शेतकरी कुटुंबात जन्माला आले, परंतु देशमुख आणि गोरगरिबांची सेवा हे आपल्या परिवाराकडून, आईवडिलाकडून पुण्याचं काम आणि पुण्याची शिकवण साहेबाला लाभली. म्हणूनच लहानपणापासून करीन मी समाजसेवेला, जनतेच्या करीन सेवेला, लोकाच्या सोडीन प्रश्नाला, गरीबाला मदत करण्याला, गरीबाला मदत करण्याला. ढाण्या वाघ सज्ज हा झाला, सज्ज हा झाला जिरा जी जी, सज्ज हा झाला जिरा जी जी, सज्ज हा झाला जिरा जी जी. सुरुवात राजकारणाला, सुरुवात राजकारणाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. माकेगावच्या गातो वाघाला, गातो वाघाला जिरा जी जी, गातो वाघाला जिरा जी जी, गातो वाघाला जिरा जी जी. राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षा सोनिया गांधी, युवा नेते राहुल गांधी, तसेच बीड जिल्ह्याच्या नेत्या रजनीताई पाटील, अशोक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा वाघ गोरगरिबाची कामं, अडल्या नडल्याला मदत, शेतकऱ्यांची सेवा, सुरुवात राजकारणाला, शेतकऱ्याच्या केलं कामाला, जनतेच्या सोडलं प्रश्नाला, लोकनेता लाभला आम्हाला, लाभला आम्हाला जिरा जी जी, लाभला आम्हाला जिरा जी जी, लाभला आम्हाला जिरा जी जी. जनतेनं जाणून घेतलं आणि साहेबांना जिल्हा परिषदचे सदस्य केले. जिल्हा परिषदचे सदस्य साहेब असताना शेतकऱ्यासाठी अनेक योजना आणल्या, गोरगरिबासाठी कामं केली. आपल्या खिशातील पैसे खर्चून श्रावणबाळ, भूमिहीन आणि निराधार लोकांना पगारी चालू केल्या. पुण्याचं काम केलं राजे साहेबानं, राजे साहेबानं आंबेजोगाईच्या वाघानं, राजे साहेबानं आंबेजोगाईच्या वाघानं. मदत केली गरिबाला, मदत केली गरिबाला, अन्याय दूर करण्याला नेता सज्ज झालेला. गर्वानं सांगतो तुम्हाला, गर्वानं सांगतो तुम्हाला, असा नेता लाभला आम्हाला. जनतेचं भलं करण्याला, भलं करण्याला जिरा जी जी, भलं करण्याला जिरा जी जी, भलं करण्याला जिरा जी जी. साहेब बीड जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती झाले आणि बीड जिल्ह्यामध्ये शिक्षणाचं त्यांनी रूपाडच बदलून टाकले. मराठी शाळेचा प्रवेश वाढावा, मराठी शाळेत मुलं शिकावात म्हणून मुक्कामावर असे शाळेला, मुक्कामी असे शाळेला गौरव शिक्षकाचा केला, गौरव शिक्षकाचा केला. मराठीचा अभिमान त्यांना, उत्तेजन मराठी शाळेला, उत्तेजन मराठी शाळेला. साहेबाच्या गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी. 100% मराठी शाळेच्या, जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना गणवेशाचं वाटप केलं आणि महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राजेसाहेब देशमुख यांचं नाव गाजू लागले. असा शिक्षण सभापती बीड जिल्हा परिषदला लाभला.
मुजरा माझा अर्पण करतो राजे साहेबाला, राजे साहेबाला, अंबेजोगाईच्या वाघाला. लाख मोलाचे आयुष्य लाभो, लाख मोलाचे आयुष्य लाभो आमच्या नेत्याला, आमच्या नेत्याला. साधू संताच्या चरणी करतो प्रार्थना समयाला. जी झीर झीर जी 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 झीर झीर जी जी जी. शाहिरान साज चढविला, शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शायरी साजाला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला, मुक्कामी भोगजी गावाला. आज गाईल राजे साहेबाला, आज गाईल राजे साहेबाला. असे नेते लाभले आम्हाला, असे नेते लाभले आम्हाला. गरीबाला सहाय्य करण्याला, गरीबाला सहाय्य करण्याला. माकेगावच्या गाईल वाघाला, माकेगावच्या गाईल वाघाला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला न मुजरा माझा साहेबाला, गातो पवाड्याला मुजरा माझा साहेबाला, गातो पवाड्याला न मुजरा माझा साहेबाला.